महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सन दोन हजार सत्तावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवणे हे राज्याचे मुख्य ध्येय आहे. यासाठी जास्तीत जास्त उद्योजक गुंतवणुकीसाठी आकर्षित होणे आवश्यक आहे. यासाठी नाशिक जिल्ह्याला पस्तीसशे कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीच्या रकमेचे उद्दिष्ट देण्यात आले होतं. त्या अनुषंगाने आज मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी Courtyard by Marriott Hotel, Mumbai Agra highway, Mumbai Naka, Nashik या ठिकाणी एक दिवसीय जिल्हा गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर परिषद पार पडली. परिषदेच्या अध्यक्षीय भाषणात जिल्हाधिकारी यांनी नाशिक जिल्ह्यात गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांचे स्वागत केले व सामंजस्य करार करणाऱ्या उद्योजकांना शासनाच्या आवश्यक परवानग्या व मंजुरी वेळेत देण्याचा मानस व्यक्त केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी नाशिक हे गुंतवणुकीसाठी नेक्स्ट डेस्टिनेशन असल्याचे सांगितले. उद्योजकांना गुंतवणूक पूरक वातावरण देण्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले व गुंतवणूकदारांना नाशिक जिल्ह्यात भविष्यातही अधिक गुंतवणूक करण्याचे आवाहन केले. तसेच नाशिक सामंजस्य करार धारकांचे अभिनंदन केले. परिषदेस जवळपास दोनशे उद्योजक उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागाचे शासकीय अधिकारी, औद्योगिक संघटना, निमा, आयमा, मसिहा, लघुउद्योग भारती व इतर संघटनांचे प्रतिनिधी, C M E G P आणि M P E G P योजनेचे लाभार्थी आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.